तर त्या प्रकारे तुम्ही कोणाला घाबरायची गरज नाही. जर तुम्हाला कोणाला कुठलाही धमकीचा कॉल आला किंवा कोणी मारण्याचा प्रयत्न करायचा प्रयत्न केला तर एकच आवाज द्या, तुम्हाला मध्ये पडायची गरज नाही. आमचा दयावंत एक माणूस येईल आणि तो काय गेम वाजून जाईल कोणाच्या बापाला कळणार नाही तिकडं, कारण हा विषय फार वेगळा आहे. Dayavan Sarkar म्हणजे फक्त आंदोलन करणारी संघटना नाही आहे. आज सगळे गुन्हेगारी सोडून आज बसलेले तिथं. जर इकडचे जेवढे पण भाई असतील जे दबाव करायचा प्रयत्न करतील त्या भाई लोकांना सांगतो, ही जेवढी महाराष्ट्राची भाईगिरी चालते ना, त्या भाई लोकांचे बाप, त्या भाई लोकांचे डॉन आहे ना, ते मुंबईत बसतात आणि मुंबईतून सगळे सूत्र हलतात. आणि असा कोणता डॉन नाही जो दयावान सरकारला ओळखत नाही. सगळ्यांचे बाप आमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही घाबरायची गरज नाही, तुम्ही एकजूट व्हा. कारण आता आपल्याला कसं आहे, प्रशासनाच्या विरुद्ध जर लढायचं आहे तर एक ताकद निर्माण करणं खूप जरुरी आहे. तर आमची जे चाललेलं आहे the mission rebel, त्याच्यामध्ये कसं आहे की हिंमत तुमची, बॅकिंग आमची, या पद्धतीत चालणार. ग्राउंड तुम्ही पक्क करा. जर तुम्हाला पोलीस प्रशासन, आमदार, खासदार कोणाचाही जर दबाव येत असेल तर त्यांच्या आईला घोडा लावायला Dayavan Sarkar इकडे उभा आहे. आम्ही आता तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, आता जास्त बोलत नाही कारण की बोलायची आम्हाला सवयच नाही. कारण आमचे जे पण तुम्ही व्हिडिओ बघितलेत, आम्ही आमचे हात बोलतात, आमचे पाय बोलतात आणि टाइम आल्यावर घोडे पण बोलतात. <laughs> तर ते बरोबर बोलतील आणि प्रत्येकाला कसे घोडे लावायचे, कशा प्रकारे लावायचे ते आम्हाला चांगलं माहिती आहे. आता लातूरचं एक खंबीर नेतृत्व आता तयार झाले, निलेश भाईंच्या सोबत उभे राहा. आज काही काही खास लोक होते ज्यांनी त्यांना शब्दही दिला होता की मी येतो येतो आणि टाइमवरती फोन स्विच ऑफ करून बसलेले आहेत काही. तर त्यांना पण एकच सांगतो की आता यापुढे जर तुमच्या अंगाशी काही येईल तर आमच्यातला एकही उभा राहणार नाही, तुमचं तुमचं निस्तरून घ्या तुम्ही, बरोबर. आणि जर आमच्या निलेश भाईंना जर केसाला जरी धक्का लागला तर तुमचे सगळेच उपटून काढू, खालचे वरचे दोन. हा आमचा शब्द आहे आणि ते होणारच. आणि फक्त लातूरच नाही, निलेश भाईच्या पाठी दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत, ते चायनापासून बँकॉकपर्यंत, बँकॉकपासून दुबईपर्यंत सगळी सेटिंग यांच्याकडे मी दिलेली आहे, ते तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे आम्ही लातूरपर्यंत किंवा फक्त एका शहरापर्यंत आम्ही लिमिटेड नाहीये. Dayavan Sarkar काय आहे हे आमदार खासदाराला पण आता हे तर सुरुवात होती, हे थोड्या वेळाने कळेलच की कोण येऊन गेले आणि काय करून गेले आणि याच्या पुढे काय होणार. आणि आज जे आपलं साठी आलेलो आहे अरविंद खोपेसाठी, तर त्याला न्याय तर आम्ही साम दाम दंड भेद या पद्धतीने देणारच आहे. आणि त्याच्यामध्ये जेवढे हे अजित पाटील, त्याचे बाप बीप जे कोणी मध्ये पडतील, जे कोणी आमदार खासदार मंत्री मध्ये पडतील, त्यांचा बाप मी उभा करून त्यांना झुकवल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो. जय भीम, जय भीम, जय भीम. अरे त्या आमदाराची गाठ पडली पाहिजे. जय भीम.